नमस्कार, सहयाद्री धुळ्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राधानगरी विधानसभेची चर्चा करणार आहोत. या राधानगरी विधानसभामध्ये ए वाय पाटील यांचा आज राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा येथील स्वप्नश्री हॉल येथे ए वाय पाटील गटाचा राधानगरी भुदरगड आजरा तालुक्यातील तमाम ए वाय पाटील प्रेमींचा आज मेळावा आहे. आज ए वाय पाटील काय भूमिका घेणार याकडे या मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलेले आहे. आज राधानगरी, भुदरगड, आजरा या तीन तालुक्यातील ए वाय पाटील प्रेमी आज अर्जुनवाड्यामध्ये येत आहेत. ए वाय साहेब त्या सर्व कार्यकर्त्यांच्या भूमिका जाणून घेऊन आज विधानसभेचे रणशिंग फुंकण्याची जोरदार शक्यता निर्माण झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ए वाय पाटील, राहुल देसाई, के पी पाटील हे महाविकास आघाडीकडे राधानगरीची उमेदवारी मागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचबरोबर ए वाय पाटील की के पी पाटील या दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळणार याची जोरदार चर्चा सोशल मीडियावर रंगू लागली आहे. बदल हवा चेहरा नवा ही टॅगलाईन घेऊन ए वाय पाटील आज मतदारसंघामध्ये फिरत आहेत. याचबरोबर लोकसभा निवडणुकीवेळी याच राधानगरी विधानसभा मतदारसंघाने तब्बल 65,000चे मताधिक्य खासदार शाहू छत्रपती यांना दिले होते. यावेळी ए वाय पाटील यांची भूमिका निर्णायक होती. ए वाय पाटील यांनी पहिल्यांदाच जाहीर पाठिंबा देत राधानगरीमध्ये मेळावा घेऊन प्रचाराला सुरुवात केली होती. ए वाय पाटील यांनी माजी आमदार के पी पाटील यांना दोन वेळा आमदारकी करण्यात निर्णायक भूमिका बजावली होती. त्यावेळी नामदार पालकमंत्री हसन मुश्रीफ, नामदार अजितदादा पवार, नामदार शरदचंद्र पवार या तिघांनीही ए वाय पाटील यांना शब्द दिले होते. अशी राजकीय चर्चा सुरू होती. ए वाय पाटील यांची मनीषा लपून राहिली नाही, त्यांना विधान परिषद किंवा विधानसभा आमदार व्हायचं आहे. याचवेळी सोशल मीडियावर नवी टॅगलाईन सुरू आहे, ए वाय पाटील नवा चेहरा नवीन आमदार अशी टॅगलाईन घेऊन ए वाय पाटलांचे समर्थक सोशल मीडियावर प्रचार करत आहेत. यावेळी काँग्रेसचे गटनेते आमदार सत्यजित उर्फ बंटी पाटील ही ए वाय पाटील यांना उमेदवारी देण्यासाठी प्रयत्नशील आहेत की के पी पाटील यांना उमेदवारी देण्यासाठी प्रयत्नशील आहेत हे काही मतदारराजांना समजत नाही आहे. हा राधानगरी विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला वाटायचे जाण्याची शक्यता आहे. यामुळे महाविकास आघाडीची उमेदवारी मिळवण्यासाठी राहुल देसाई, ए वाय पाटील, के पी पाटील हे जोरदार प्रयत्न करत आहेत. ही उमेदवारी महाविकास आघाडीची कोणाच्या गळ्यात पडणार हे येत्या काळात आपल्याला समजेल. पण ए वाय पाटलांचा आजचा होणारा मेळावा, आज ए वाय पाटील शक्ती प्रदर्शन करत विधानसभेचे रणशिंग फुंकणार काय याचीच जोरदार चर्चा राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे.